राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या श्री भोगावती पाणीपुरवठा संस्थेची भोगावती नदीकाठावरील मोटर आणि इलेक्ट्रिक साहित्याचं एकूण दीड लाखाचं साहित्य चोरट्यानं लंपास केलंय. याबाबत राधानगरी पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र तब्बल तेरा दिवसांनी राधानगरी पोलिसांनी भेट देऊन चोरीची पाहणी केली, मात्र पंचनामा सुद्धा केला नाही. त्यामुळे राधानगरी पोलिसांच्या अजब कारभाराबद्दल संताप व्यक्त होतोय. राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं श्री भोगावती पाणीपुरवठा संस्था आहे. या संस्थेचे एकशे दहा सभासद असून सध्या या संस्थेकडून चाळीस सभासद आपल्या शेती सिंचनासाठी पाणी घेतात. या संस्थेकडे वीस ते पंचवीस एकर क्षेत्र सिंचनाखाली आहे. पावसाच्या उघडीपीनंतर मोटर तसंच इलेक्ट्रिक साहित्याची दुरुस्ती करण्यासाठी एक कर्मचारी संस्थेच्या इमारतीमध्ये गेला असता त्या ठिकाणी मोटर, स्टार्टर, ऑटो पार्ट चोरीला गेल्याचं त्याला आढळलं. त्यांनी तात्काळ सर्व सभासदांना याची माहिती दिली. त्यानंतर संस्थेच्या चाळीस सभासदांच्या सहीनं राधानगरी पोलिसात अठ्ठावीस ऑगस्टला तक्रार दिली होती. तसंच संस्थेच्या सत्ता वर्चस्वावरून सुरू असलेल्या वादातून ही घटना घडल्याचा अंदाज व्यक्त करून काही व्यक्तींवर संशयही घेतला होता. मात्र तरीही राधानगरी पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही. पाणीपुरवठा संस्थेच्या सभासदांनी पोलीस स्टेशनला वारंवार हेलपाटे मारल्यानंतर तब्बल तेरा दिवसांनी एका पोलीस कर्मचाऱ्यानं चोरी झालेल्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली, मात्र पंचनामा केला नाही. या प्रकारामुळे राधानगरी पोलिसांच्या कार्यपद्धतीविषयी सभासदांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये.